त्यामध्ये जे लोक म्हणतात की आम्ही अनएम्प्लॉईड आहोत, आम्ही बेरोजगार आहोत, त्यांना संधी मिळालेली नाही, त्यांना योग्य प्लॅटफॉर्म मिळालेला नाही. एक डिस्कनेक्ट आहे. एम्प्लॉयरला एम्प्लॉई पाहिजे, नोकऱ्या आहेत, पण ते प्राप्त करण्याकरता जो काही एक कनेक्शन आहे आणि सरकारने ते कनेक्शन तयार करण्याकरता नमो महारोजगार मेळाव्याचं टेम्पलेट तयार केलं. देशातले सर्वात जास्त स्टार्टअप हे Maharashtra त आहे. देशात सर्वाधिक युनिकॉर्न्स हे देखील Maharashtra मध्ये आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल, सगळ्यात जास्त स्टार्टअप्स हे आज आपल्याला ॲग्रिकल्चरच्या स्पेसमध्ये पाहायला मिळतात. त्या महारोजगार मेळाव्यामध्ये पाच लोक असे आहेत की ज्यांना दहा लाख रुपयाचं पॅकेज मिळालेलं आहे आणि अशा अकरा हजार लोकांना या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या आहेत.